आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
Dnyanradha multi state credit cooperative सोसायटीने गुंतवणूकदारांची फसवणूक केल्यानंतर गुंतवणूकदारांमध्ये चांगलेच भीतीचे वातावरण आहे आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून Snehshri multi state cooperative credit society limited Pune या अर्थपुरवठा करणाऱ्या संस्थेच्या समोर देखील गुंतवणूकदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. जालना जिल्ह्यातील सर्वच शाखांमध्ये गुंतवणूकदारांनी ठेवी परत घेण्यासाठी सुरुवात केली आहे. त्यातच गेल्या 8 दिवसांपासून पिग्मी कलेक्शन करणारे कर्मचारी देखील रक्कम गोळा करण्यासाठी फिरकले नाहीत. त्यामुळे गुंतवणूकदारांचा संशय वाढला आहे. यातूनच काल अंबड येथील शाखा बंद करावी लागली, तर आज शुक्रवारी जालना शहरातील शाखेसमोर गुंतवणूकदारांनी आणि खातेदारांनी गर्दी केली होती. जुना जालना भागात असलेल्या या शाखेची कदीम जालना पोलिसांनी पाहणी केली आहे आणि गुंतवणूकदारांशी संवाद साधलेला आहे. दरम्यान आपले पैसे परत मिळावेत अशी गुंतवणूकदारांची मागणी आहे, तर हे पैसे लवकरच परत करू अशी माहिती देखील या शाखेच्या व्यवस्थापकांनी दिली आहे.
माझं नाव रवींद्र राजेंद्र कोकणे, राहणार रवना, तालुका घनसावंगी. अंबडच्या शाखेमध्ये मी पैसे भरत होतो, तर आमच्याकडे येत होता गजानन वायकर, रोज यायचा. डेली मी 200 रुपये भरत असायचो. आज माझे 64,400 रुपये झालेले आहे. 8 दिवस झाले ते येत नव्हते. आठव्या दिवशी त्यांना मी विचारलं की काय येत नाही, तर ते म्हणे तुमचे पैसे काढून घ्या बँकेतून. बँकेमध्ये गेलो तर बँक मॅनेजर आज या उद्या या असं करायला लागले डायरेक्ट. पण आज इकडे जालन्याला बोलवलं त्यांनी, तर जालन्याच्या शाखेमध्ये आल्यात, ती पण बँक बंद आहे आज इथं.
काय केलं आत्ता? बँक बंद आहे, तुम्ही काय केलं?
काही नाही, आलो इथं. बाकी काय करणार आहे आता बँक बंद असल्यानंतर?
इथं कोण कोण दिसले तुम्हाला?
इथं एक PSI ते आलते, ते म्हणे 1-2 तासामध्ये चालू होणार आहे बँक.
नाही झाले 2 तासात तर काय करणार पुढे?
तर काय करणार तेच ना मग, आता नाही झाली तर त्यांनी फक्त आमचं एवढंच आहे, शेतकऱ्याचे पैसे असतात ते फक्त त्यांनी आणून द्यावे. आम्हाला व्याज नको, काही नको, आम्हाला आमची रक्कम लागते, बाकी काही नाही लागत.
सर, आम्ही स्नेहश्री मल्टीस्टेटचे कर्मचारी आहोत. आमच्या टोटल 10 ब्रँचेस आहेत. गेल्या 6 महिन्यापासून या बाकी ब्रँचेच्या ज्ञानराधामुळं असो किंवा दुसऱ्या ब्रँचेस, दुसऱ्या बँकामुळं असो, लोकांची व्हायबल परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे लोक ठेवी परत काढू लागले गेल्या 6 महिन्यापासून. आता एकदम 22 कोटी ठेवी आम्ही सर देऊ शकत नाही वन टाईम. तर आम्ही 15 किंवा 1 महिन्यामध्ये आमचं नवीन संचालक मंडळ स्थापन होऊ लागलं आहे. त्यात ते झालं की आम्ही लोकांच्या ठेवी परत देऊ. तोपर्यंत आम्हाला सहकार्य करावे, सर्व सर्व कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे ही विनंती सर.
काय नाव आहे तुमचं, कुठल्या ब्रांचला मॅनेजर आहात?
सर, माझं नाव वैभव भास्कर जराड. आम्ही जालना ब्रँचला राहतो सर.
किती कर्मचारी आहेत एकूण?
एकूण आम्ही जालना ब्रँचला 12 कर्मचारी आहोत.
आता ठेवी देणं किती बाकी आहे तुमचं?
आमच्याकडे 27 कोटी बाकी सर.
ठेवीदारांची ठेवी आहे.
हो, आणि आमचं लोन 42 कोटी वाटावे सर पूर्ण.
किती दिवसात सुरळीत होईल?
सर एक महिना लागेल सर आम्हाला पूर्ण.
सविस्तर बातमी वाचा www.edtvjalna.comवर.